पाकिस्तान विरोधात लढताना शहीद झालेल्या जवानांना उदगीरात श्रद्धांजली. भारतीय सैन्य दलाच्या जवानांनी ऑपरेशन सिंदूर मोहीम राबवून अनेक दहशतवाद्यांचा खात्मा केला. या मोहिमेदरम्यान भारताचे काही जवान शहीद झाले. शहीद झालेल्या जवानांना 11 मे रोज रविवारी उदगीर शहरातील देगलूर रोड शहीद कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी चौकात श्रद्धांजली अर्पण करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली व भारत सरकारचे अभिनंदनही करण्यात आले. यावेळी पांडुरंग बिरादार, ॲडव्होकेट गुलाब पटवारी, ब्रह्माजी केंद्रे, चंद्रकांत टेंगेटोल, अनिल पंचाक्षरी, अरुणाताई लेंडाणे, प्रशांत ममदापुरे, जयप्रकाश नंदगावे, ॲडव्होकेट विष्णुभाई चिंतलवार, ॲडव्होकेट रामदास काकडे, ॲडव्होकेट शरद पाटील, शंकर बेळकुंदे, संगम हेत्रे, आयुष्य शिंदे, वैभव गटडे, श्याम चिमणचोडे, गुणवंत वाडकर, अजय बिरादार, संगम पाटील, अनिकेत पाटील, प्रदीप बिरादार, तुळशीदास बिरादार, सागर कानमंदे, ज्ञानेश्वर हातांगळे, विशाल भालके, सखाराम गुराळे, आदित्य दळवी, शुभम गंजे, महेश शिवदासे, प्रतीश येडले, प्रणित चव्हाण, गौतम गटडे, कृष्णा कंचे, मनोज निवडगे, राहुल कुंडलवार, विशाल गोटमुकले, भानुदास राठोड, नामदेव राठोड आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंदे वंदे भारत माता की.